व्लॉगर लोकांचं कसं असतं ना की व्हिडिओ शूटच्या नादात त्यांना असं खाण्याचा प्रॉपर आस्वाद घेता येत नाही, म्हणून मी आधी व्लॉगला सुरुवात न करता पहिलं छान असं खाण्यावरती ताव मारला आणि सगळ्यांसोबत मज्जा मस्ती केली.
Guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग परत एकदा स्पेशल घेऊन आली तुमच्यासाठी. आज माझ्यासोबत इथे तुम्हाला दिसत असतील माझ्या मैत्रिणी आहे आणि अजून बरेच जण आहेत जे कम्फर्टेबल असतील त्यांना मी ॲज युजल व्हिडिओमध्ये घेईल. सो आम्ही आज आलो आहे छान अशा वॉटर पार्कला, रावेत येथे जे सेंटोसा वॉटर पार्क आहे रिसॉर्ट सर, तर आम्ही तिथे आलो आहे आणि खूप जास्त मज्जा मस्ती आणि फन करणार आहे. आमच्यासोबत अजून खूप जास्त गँग आहे, आमची एक टीम आहे जॉबवरची. सो आम्ही मस्त मज्जा मस्ती करणार आहे. सो आजचा व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवरती कनेक्ट राहा.
अशा पद्धतीने मी व्लॉग सुरू करेपर्यंत बाकीचे तिकीट काढत होते आणि हे होतं सेंटोसा वॉटर पार्कचं एंट्री गेट. तिथे मोठ्यांसाठी 600 रुपये आणि लहानांसाठी 550 रुपये असं तिकीट काढून तुम्ही आतमध्ये प्रवेश घेऊ शकता.
बँड दिला आपल्याला.
चिडते, चिडवते ती मला फक्त माझ्या सांगण्यावर.
चिडू दे की माझी बायको
अशा पद्धतीने आतमध्ये गेल्यावर खूप जास्त मजा मस्ती केलेली, पण माझं बॅड लक असं की माझ्याकडनं ते फुटेज गेलं आणि मी हे तुम्ही बघू शकता एडिट केलेल्या रीलच्या व्हिडिओ इथे यूज करते. सो त्यासाठी मला माफ करा. खूप छान असा व्लॉग शूट झाला होता हा, पण काही कारणास्तव माझं लक्ष नव्हतं आणि मी कशा काय माहिती त्या पण व्हिडिओ डिलीट केल्या. पण ते जाऊ दे, नंतर न शिवानी आली होती.
आता आणि आता तिला पिकअप करायला आले गेटवर, बघू आपण आज जाऊ.
जशी शिवानी आली तसं सगळ्यांना उत आला आणि सगळे असे छान पाण्यामध्ये राडे करत होते नुसते. त्याच्यानंतर न डान्स, रेन डान्समध्ये आम्ही गेलो, तिथे पण खूप जास्त मज्जा मस्ती केली. शिवानीने मला खांद्यावर उचलून घेतलेलं. फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी हा लहानपणानंतरचा. आणि इथे बघू शकता खूप डान्स केला, खूप डान्स केला, पण बॅकग्राऊंडला कॉपीराईट येईल म्हणून मी जास्त व्हिडिओ इथे टाकले नाही आहे, थोड्याच व्हिडिओ टाकलेत, पण खूप एन्जॉय केला. आणि नंतर न एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही गेलो जेवण करण्यासाठी. जेवणाचे रेट वगैरे तुम्ही ते समोर पाहू शकता आणि छान होतं, क्लीन वगैरे होतं. टेस्ट तर खरंच सांगते खूप जास्त छान होती. म्हणजे असं मला वाटलं होतं की कशी असेल काय माहिती, म्हणजे पोटाचे हाल होतील, पण नाही, खूप सुंदर होती. त्यानंतर परत येऊन पाण्याची भीती घालवण्यासाठी मी पाण्यामध्ये डुबकी मारायला ट्राय करत होते. वॉटर पार्क तुम्हाला थोड्या प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न करते आणि इथे मज्जा मस्ती चालली. प्रत्येकजण मला डुबवण्याचा प्रयत्न करत होता, पण इथे मला आकिद वाचवत होता. सगळेजण मला बुडवण्यापासून, सगळ्यात आधी तर त्यानेच बुडवलेलं. सगळ्या व्हिडिओ फुटेज गेल्यात गाईज, त्याच्यामुळे छोटासा व्लॉग होतोय हा. प्रत्येकजण इथे एकमेकांना पाण्यामध्ये डुबवायला बघत होतं आणि अशीच मज्जा मस्ती. मी रीलच्या व्हिडिओ ॲड केले तिथे, कारण की मला काही करून ह्या मेमरीज ठेवायच्या होत्या, म्हणून रीलसाठी ज्या शूट केलेलं मी त्याच इथे ॲड केल्यात. तुम्ही आहे ना इंस्टाग्रामवरती जाऊन Komal Yewale Patil या आयडीला जाऊन फॉलो करा आणि तिथं तुम्हाला ही वॉटर पार्कची रील मिळेल. तिथं तुम्हाला सुरुवातीपासनं तर शेवटपर्यंत आम्ही काय काय एन्जॉय केलं तो पाहायला मिळेल. माझ्याकडनं गेलात त्या व्हिडिओ म्हणून सांगते. आणि इथे सगळेजण मला असे उचलत होते आणि असं पाळण्यासारखं करून डायरेक्ट पाण्यात फेकून देत होते. तर मग मी इथे थोडी चिडले होते सगळ्यांवरती, माझं तोंड पडलेलं आणि बऱ्याच जणांमुळे माझा मूड पण खराब, म्हणजे बाकीच्यांचा पण मूड माझ्यामुळे खराब झालेला, कारण की मी पाण्याला घाबरत होते म्हणून. सो अशा पद्धतीने रिसॉर्ट होतं.
बाहेर निघलोय आणि ही मला म्हणते फोटो पाठवा. आता घरी तर पोहोचू द्या.
हा, आणि ना आडवा कर कॅमेरा, आडवा कर. आम्ही खूप सारी मजा मस्ती केली आहे. व्हर्टिकल कॅमेरामध्ये जेवढं शूट करण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे जेवढे शूट झाले तेवढे केलेत, माझ्याकडे मोबाईल नव्हता. सो आता आमचं मज्जा मस्ती करून झाली आहे आणि तुम्ही ब्लॉग पाहिला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. Bye, take care and keep smile.
माझ्या मैत्रिणीला फॉलो करा.
हसत राहा.
Bye bye.